शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड नेहमीच चर्चेत असतात. कधी ते बॉक्सिंग खेळतात म्हणून, तर कधी वाघाच्या कातड्यामुळे. आता तर ते वेगळ्याच कारणानं चर्चेत आलेत. भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी त्यांच्यावर आरोप केला होता की सध्या शहरात एक डिफेंडर गाडी फिरत आहे आणि ती गाडी एका ठेकेदारानं कमिशन म्हणून संजय गायकवाडांना दिली आहे. या आरोपानंतर कमिशन म्हणून डिफेंडर घेतलेले आमदार म्हणून संजय गायकवाडांचं नाव महाराष्ट्रभर गाजलं. त्यानंतर या वादात उडी घेतली ती म्हणजे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी. कमिशन म्हणून ठेकेदाराकडून महागड्या गाड्या घेणारे संजय गायकवाड हे एकटे आमदार नाहीत, तर त्यांच्यासोबत अजून एकवीस सत्ताधारी आमदारांना त्याच ठेकेदाराने महागड्या गाड्या दिल्या असल्याचा खळबळजनक आरोप सपकाळ यांनी काल बुलढाण्यात केलाय. त्यांच्या ह्या आरोपानंतर हे एकवीस आमदार कोण असा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलाय. त्यांना ह्या एकवीस डिफेंडर कार देणारा ठेकेदार कोण आणि संजय गायकवाडांनी हर्षवर्धन सपकाळांवर केलेला एच आय व्ही घोटाळा हा आरोप नेमका काय, हेच सविस्तर जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. शिवसेनेचा मित्रपक्ष असलेल्या भाजपचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी संजय गायकवाडांनी ठेकेदार निलेश ढवळेकडून कमिशन म्हणून दीड कोटी रुपये किंमत असलेली डिफेंडर गाडी घेतली असल्याचे आरोप केले होते. त्यानंतर निलेश ढवळेने पत्रकार परिषद घेत सांगितलं की मी ही गाडी कर्ज काढून घेतली आहे. संजय गायकवाड हे माझे नातेवाईक असल्याने मी त्यांना ही गाडी काही दिवसांसाठी वापरायला म्हणून दिली होती. ती गाडी माझ्याच नावावर असून ह्यात कमिशनचा काहीच संबंध नाही असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर गायकवाडांनी पत्रकारांशी बोलताना हेच सांगून विषय संपवण्याचा प्रयत्न केला होता. पण नंतर हा मुद्दा उचलून धरला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी. त्यांनी गायकवाडांसह इतर एकवीस आमदारांना त्या ठेकेदाराने महागड्या गाड्या दिल्या असल्याचे आरोप केले. त्यांच्या आरोपानंतर संजय गायकवाड यांनी देखील हर्षवर्धन सपकाळ यांना उत्तर दिलं. ते म्हणाले, सरकारकडे शेतकऱ्यांना देण्यासाठी पैशाची तडजोड करावी लागत आहे. लाडक्या बहिणीचे पैसे देण्याकरता कसरत करावी लागत आहे. वर्षभरात एक काम झालं नाही आणि मग सपकाळ कुठून घोटाळा काढणार? घोटाळा वगैरे काहीच नाही. नवीन आमदारांना पाच कोटी विकास काम करण्यासाठी दिले आहेत, ते काही घोटाळा करण्यासाठी दिले नाहीत असा टोला त्यांनी लगावलाय. तुम्ही आमदार असताना एच आय व्ही बाधित महिलांच्या यादीत चांगल्या महिलांची नावं घालून येणारा निधी लाटला असा खळबळजनक आरोपही गायकवाड यांनी केलाय. पण या सगळ्यात सपकाळांनी सांगितल्याप्रमाणे कमिशनमध्ये गाड्या घेणारे एकवीस आमदार आणि त्यांना गाड्या देणारा ठेकेदार कोण हा प्रश्न उभा राहतो. याबद्दल karyarambhने हर्षवर्धन सपकाळ यांना संपर्क केला असता ते म्हणाले की एका ठेकेदाराने कमिशन म्हणून राज्यातल्या सत्तेत असलेल्या एकवीस आमदारांना वेगवेगळ्या महागड्या गाड्या भेट दिल्या. हे आमदार आणि तो ठेकेदार नेमका कोण याबद्दल मी शोध घेत आहे आणि लवकरच ही सगळी माहिती समोर येईल. पण या सगळ्यात केंद्रस्थानी आले ते डिफेंडर गाडी देणारे ठेकेदार निलेश ढवळे. ते म्हणाले, माझ्याकडे सगळी कागदपत्र आहेत आणि मी चौकशीसाठी कधीही तयार आहे. मी कर्ज काढून ती गाडी खरेदी केल्याचं निलेश ढवळेंनी म्हटले.
एकीकडे मंजूर झालेला मदत निधी अजून शेतकऱ्यांना पोहोचला नसल्यानं शेतकऱ्यांची दिवाळी काळी झालेली आहे आणि दुसरीकडे ह्या एकवीस आमदारांना एखादा ठेकेदार डिफेंडर गाड्या वाटतोय असा आरोप होतोय. त्यामुळे सामान्य जनता निराश झाली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या आरोपात जर तथ्य असेल तर लागलीच या प्रकरणाची चौकशी व्हायला हवी आहे. सपकाळांनी देखील ते एकवीस आमदार कोण आणि त्यांना कुठल्या कामाच्या बदल्यात ह्या गाड्या मिळाल्या हे समोर आणायला हवं. एकनाथ शिंदे जेव्हापासून मुख्यमंत्री झाले होते तेव्हापासून महाराष्ट्रात मुक्त हस्ते निधी वाटप झाला होता. शिंदेंनी आपण किती दातृत्ववान आहोत हे या निधी वाटपातून दाखवून दिलं, पण त्यांच्या या निधी वाटपानं राज्यात दिवाळखोरीत निघाले. लाडकी बहीण योजनेमुळे तर काम केलेल्या ठेकेदाराला द्यायला सरकारकडे पैसे नाहीत आणि दुसरीकडे काही ठेकेदार आमदारांना डिफेंडर गाड्या देत असतील तर हे गंभीर आहे. बाकी सपकाळ यांनी केलेल्या आरोपाबाबत तुम्हाला काय वाटतं? ते एकवीस आमदार नक्की कोण याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.